अ, आज रोजी अ, ह्या रावे सुंदर पातोंडी अंतोली शिवारामध्ये जे केळीचं नुकसान झालं, काल संध्याकाळी अ, रात्री सात साडेसातला जे वादळ आलं, त्याच्यामध्ये नुकसान झालेलं केळीचं. सर्व केळी ही जवळजवळ हंड्रेड पर्सेंट सपाट झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि त्याप्रमाणे अ, आम्ही कलेक्टर साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना सुद्धा अ, सांगितलं की लवकरात लवकर पंचनामे करून अ, विम्याचे सुद्धा पोर्टल चालू करण्याचा त्यांना विनंती केलेली आहे. आणि त्याचबरोबर मला वाटतं ते ऑफलाईनसुद्धा आता ते पंचनामे करण्याच्या प्रयत्नात आहे, ते लवकरात लवकर करतील अशी मी त्यांना हे केलेली आहे, सांगितलेलं आहे. आणि खरोखर म्हणजे हा जे शेतकऱ्यावरती खूप मोठं आसमानी संकट आलेलं आहे, तरी या संकटातून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दिलासा मिळावा त्यासाठी शासनाने लवकरात लवकर कारवाई करून त्यांना भरपाई देण्याचा प्रयत्न करावा, मी असे शासनाला विनंती करतो. आणि अ, पुढे शास शेतकऱ्यासोबत आपण उभं राहावं अशी माझी आणि आम्ही सर्व मंडळी आपल्यासोबत शेतकऱ्यासोबत आहेतच.
कुंडी परिसरामध्ये काल संध्याकाळी झालेल्या वादळामुळे या पूर्ण परिसरामधील हजारो एकरवरची जी केळी आहे ती केळी पूर्ण जमीनदोस्त झालेली आहे. मागच्या आठ दहा वर्षापासून दरवर्षी या परिसरामधील शेतकरी खूप मेहनत घेऊन चांगल्या प्रकारची एक्सपोर्ट क्वालिटीची केळी पिकवत असताना अशा प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे दरवर्षी या शेतकऱ्यांचं आमच्या नुकसान होते आहे. केळी पीक विमा असेल किंवा नैसर्गिक आपत्तीची शासनाची मदत असेल ती शासनाने आम्हाला शेतकऱ्यांना लवकरात लवकर द्यावी. पंचनामे फक्त नावालाच पंचनामे म्हणून न होता प्रत्यक्षात पंचनामे होऊन शासनाकडून आर्थिक मदत केळी पीक विम्याव्यतिरिक्तची सुद्धा आम्हाला मिळावी अशी मी या प- पूर्ण परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीनं शासनाला विनंती करतो.